नमस्कार मित्रांनो, हरभऱ्याच्या डाळीचं पिठलं सगळेच बनवतात, पण आळूचं पिठलं कधी तुम्ही बनवले का? चला तर आपण आळूचं पिठलं कसं बनवायचं हे आपण प्रत्यक्ष पाहूया. Aalu, आले आणि खोबरे यांच्यापासून बनवलेली ही पेस्ट आहे. इकडे कांदा आहे, कोथिंबीर आहे, हरभऱ्याच्या डाळीचं पीठ आहे, मोहरी, हळद, जिरे, मीठ आणि तिखट या पद सर्व पदार्थांपासून आपण सुंदर आणि चविष्ट Pithale बनवणार आहोत. आपण तेल पुरेसं तेल टाकलेलं आहे. तेल चांगले कडल्यानंतर त्यामध्ये कांदा टाकू. कांदा, जिरे आणि मोहरी, हळद आपण नंतर टाकूया. हा थोडं परतून घ्यायचं. कांद्याचा रंग बदलला पाहिजे. कांदा चांगला भाजल्यानंतर यामध्ये आले, लसूण आणि अळूच्या पानांचे पासून बनवलेले पेस्ट टाकायचं आहे. कांदा ब्राऊन होईपर्यंत आपण चांगला परतलेला आहे. यामध्ये आपण पेस्ट टाकून घेऊया. पेस्ट चांगली हलवायची, गॅस थोडा कमी करा. चांगली पेस्ट शिजवायची, कारण यामध्ये खोबरे आहे, खोबरे शिजले पाहिजे. आपल्याला आवश्यक वाटले तर पाणी टाका आणि पेस्ट चांगली शिजवा. यामध्ये आपण थोडं पाणी ओतलेलं आहे. चांगलं पाण्यामध्ये ते शिजण्यासाठी आपण थोडं वाट पाहायची. आता उकळी आलेली आहे. यामध्ये तिखट, मीठ आणि हळद आपण टाकून घेऊया. आपल्याला गरजेप्रमाणे आणि आवडीप्रमाणे तिखट टाकून घ्यायचं आहे. मीठ हे आवश्यकतेप्रमाणे घ्यायचं आहे.
अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. आता हे मिश्रण चांगलं थोडं आणखी थोडा वेळ उकळू देत, मग यामध्ये डाळीचे पीठ टाकायचं आहे. आता आपण हरभऱ्याच्या डाळीपासून बनवलेल्या पिठाचं मिश्रण तयार केलेलं आहे. हे असेच मिश्रण करायचं, डायरेक्ट पीठ यामध्ये टाकायचे नाही, नाहीतर गुठल्या पकडतात. असे मिश्रण यामध्ये टाकायचं, थोडं हलवायचं आणि यामध्ये कोथिंबीर आता टाकायची आहे. आता Pithale तयार होत आहे. यामध्ये कोथिंबीर टाकून आणखी थोडा वेळ पिठलं शिजवण्याची गरज आहे. आपले झणझणीत Pithale आता तयार झालेले आहे. हे Pithale भाकरीसोबत तुम्ही खाल्ल्यास त्याची मजा काही औरच येणार आहे. अवश्य तुम्ही पिठलं भाकरी खा आणि या स्वादिष्ट पिठल्याचा आस्वाद घ्या.
आळूच्या पिठल्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.